जय शेतकरी बांधवांनो मागील दोन दिवसापासून सतत सुरत असलेल्या भागांना काल मात्र ठिकाणी जोरदार हजेरी लावली आपण पाहिली आहे मागील दिलेल्या व्हिडिओ मध्ये आपण ही पूर्वकल्पना यशस्वी देखील करून दाखवली आहे मात्र शेतकरी मित्रांनो उघाडीचे संकेत महाराष्ट्राला आपण याच्या अगोदरही दिलेत तसे ही गुड न्यूज आपण अॅक्युरेटी सह घेऊन आलेलो आहे बांधवांनो आज मात्र लाईकचा चा आणि शेअर चा आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिजे त्यानंतर आपण लगेचच दिलेल्या अंदाजाची पूर्तता देखील करणार आहोत धुळे नंदुरबार शहाद्यामध्ये आज सकाळपासूनच हजेरी लावतोय आणि ते देखील दुपारनंतर त्या भागातला जोर काही प्रमाणात उसरेल मात्र यांच्या परिसरामध्ये जडीसारखा का पाऊस कायम राहणार आहे दिवसभर देखील त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातील नाशिक नगर जिल्ह्यामध्ये देखील जोर वाढणार आहे नाशिकच्या नाशिक च्या बऱ्याच भागांमध्ये आज मात्र दमदार ते मध्यम स्वरूपाची हजेरी लावणार आहे नगरमध्ये काही ठिकाणी धुवाधार तर काही ठिकाणी दमदार पावसाची हजेरी लावणार आहे पुणे भाग तसेच सांगली सोलापूर सातारा परिसर देखील दमदार पावसाची हजेरी पाहायला मिळणार आहे जालना बीड छत्रपती संभाजीनगरच्या सर्व तालुक्यांना पावसात जोर कायम असणार आहे पाऊस मात्र या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा झाडी स्वरूपाचा राहील तर काही ठिकाणी जोरदार ते धुवाधार देखील पाहायला मिळणार आहे अकोला बुल जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची कंडिशन जैसे की तैसे पद्धतीने असणार आहे अकोल्याच्या बऱ्याच भागांमध्ये आज चांगला पद्धतीचा पाऊस होईल बीड जिल्ह्यातील भागांना काल देखील पावसाने तेवीस ऑगस्टला चांगला जोर दाखवला आहे आजही सकाळपासूनच त्यांच्या भागामध्ये हजेरी असेल दुपारनंतर उघाट्याच्या नंतर चार पाच वाजता पावसाची परिस्थिती पुन्हा जोर वाढणार आहे घाट परिसर निकमूर परिसर लिंबा गणेश परिसर तसेच धारशूच्या सर्व तालुक्यांना आज जडीसार वातावरण पाहायला मिळणार आहे जोरदार ते मध्यम स्वरूपाची शन याही भागात पाहायला मिळणार आहे त्यानंतर अकोला अमरावती परिसरामध्ये कुठे उघडीप सारखं वातावरण हे देखील आजच्या चोवीस ऑगस्टला पाहायला मिळते या भागांमध्ये पाऊस हा संध्याकाळपर्यंत कोणत्याही क्षणी चालणार आहे काही ठिकाणी मात्र हलक्या सरी पाहायला मिळतील नांदेडच्या सोडलेल्या भागांना आजही गुड न्यूज आहे त्यामुळे शेतकऱ्यांनी घाबरायचं नाहीये कारण की वातावरणामध्ये आज सुद्धा मोठा बदल मागील चार दिवसापूर्वी दिलेल्या रिपोर्टनुसार पाहायला मिळतोय मित्रांनो पावसाची जी जोर आहे पावसा जोर प्रभाव आहे आज शेतकऱ्यांना पुढील अठ्ठेचाळीस तास कायम दिला असला तरी सव्वीस पासून दक्षिण महाराष्ट्रापासून उघडीप द्यायला सुरुवात करतोय उघडीप मात्र फारशी काही मोठी नाही आहे त्यामुळे शेतकरी मित्रांनो ज्या संधीचं सोनं करायचं आहे ती संधी मिळते सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस ते एकोणतीस ते तीस तारखेपर्यंत दक्षिण महाराष्ट्राला आढळवर विश्रांती पाहायला मिळेल मात्र स्थानिक वातावरण ताळून इथेही पाऊस पाहायला मिळेल पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्याच्या जिल्ह्यांना म्हणजेच यवतमाळ चंद्रपूर गोंदिया अकोला अमरावती नांदेड त्याचबरोबर वाशिमपर्यंत तर तसेच हिंगणघाट वर्धा तसेच गडचिरोली जिल्ह्यामध्ये येणाऱ्या तीस ते एकतीस एक सप्टेंबर एक पासून पुन्हा मेघ योजनेसह जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे म्हणजे यांच्या भागांमध्ये फक्त सत्तावीस अठ्ठावीस आणि एकोणतीस या तीनच तारखा मोकळीक पाहायला मिळेल ही मोकळीक भाग बदलत असल्यामुळे काही काही ठिकाणी चार ते पाच दिवस मोकळीक जरी पाहायला मिळेल असली तरी गरबड मात्र शेतक म्हणजे तुम्हाला सत्तावीस पासूनच करावी लागणार आहे राज्यामध्ये पाहता क्षणी पावसाचा जोर गरमाटीमुळे वाढतो आहे ती गरमी देखील आज कमी झालेली आपण पाहतोय पण शेतकरी मित्रांनो ही गरमी सर्व कमी कमी नाहीये पंचवीस टक्के ते तीस टक्के भागाने आजही गर्मी जाणवते त्यामुळे कुठल्याही सणी मेघळजीचा पाऊस किंवा जोरदार पाऊस देखील पाहायला मिळतोय शेतकरी बांधवांनो एक गुड न्यूज येऊन देखील घेऊन आलेला आहे लवकरच तोडकर हवामान अंदाज शासकीय मान्यता प्राप्त दर्जा मिळवणार आहे त्यामुळे अचूक अंदाजाकडे तोडकर हवामान अंदाजचं खूपच लक्ष लागलेलं आहे त्यामुळे काळजी करू नका प्रत्येक ठिकाणचा आढावा गाव पातळीची माहिती तसेच मित्रांना पुढील परतीचा पावसाचा देखील संकेत आपण प्रायम्बे मध्ये दिले असले तर येणाऱ्या पंचवीस ऑगस्ट ला सर्वांसाठी परतीचा प्रवास कसा राहील याची देखील पूर्वकल्पना आणखी जोमाने देणार आहोत महाराष्ट्रातील सर्व भागांना येणाऱ्या परतीच्या पावसामध्ये ऑरेंज अलर्टचा इशारा आहे मित्रांनो गेल्या वर्षी महाप्रलयामुळे आपल्याला टोमणे खावे लागलेत यंदा तो महाप्रलय कोणत्या भागात आहे ही माहिती पंचवीस ऑगस्टच्या लाईव्ह मध्ये शेतकऱ्यांना दाखवून देणार आहोत धन्यवाद मित्रांनो सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा लाईक मात्र रेकॉर्ड तोडून टाका धन्यवाद